परिक्रमा ही एकट्यानं करायची गोष्ट आहे, ग्रुपनं करायची गोष्ट नाही. आपण बत्तीस दिवसात नऊशे किलोमीटरच्या आसपासचा प्रवास पार केला आहे. सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झालेत आणि पुन्हा एकदा प्रवास सुरू झालाय. बाबा पटकेच निघलेत सगळ्याच्या अगोदर आणि हे सगळे परिक्रमावासी आज पुन्हा एकदा नवीन दिवस, नवीन प्रवास. नर्मदे हर. आणि इकडं बाबा नर्मदे हर. सकाळचे सात वाजले इथं आणि आणखी पण कवाट एक किलोमीटर आहे. काल आपण कवाटपासून पाच किलोमीटर पाठीमागेच थांबलो होतो, कारण <clears throat> आश्रमाची व्यवस्था तिथंच होती जवळ. कवाटमध्ये पोहोचलोय आपण. सकाळचे साडेसात वाजलेत. आपण कवाट इथं एका मंदिरात पोहोचलोय. ते बाबा आहेत आपल्याला काल जे भेटले होते ते. आणि बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे कवाट बस स्थानक आहे, त्याला लागूनच ह्या बाजूला नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे. इथं परिक्रमावासियांसाठी राहण्याची आणि भोजनाची निवा अन्नक्षेत्र आहे, व्यवस्था केलेली असते. नर्मदे हर. हे अजून एक वाईट सत्य आहे का आपलं जे सांडपाणी असेल किंवा जे खराब पाणी आहे ते सगळ्या शहरांनी असं नदीमध्ये सोडलं जातं आणि हे सगळं पाणी दूषित करायचं काम केमिकल कंपन्या किंवा आपली शहराची जी घाण आहे त्या नदीमध्ये सोडून चांगलं असं जल दूषित करायचं काम होत असते. नर्मदे हर. कसं आहे पेशंट? सगळे पेशंटच पेशंट झाले दादा. मग यांनी काल पाय चोळला, चांगला फरक पडला. चालता आलो मी, म्हणजे व्यवस्थित आहे. नाही नाही औषधाने का होईना पण झालं ना, महत्वाचं आहे. हे बघा प्रवास कसा असतो.
हे बस स्टँड आहे गुजरात राज्यातलं आणि दुकानं असतात ते असे असतात छोटाले छोटाले नाही का, जिकडं आपलं किरकोळ खायला भेटतंय असे. आणि जनावराचं तर नर्मदे हर. जनावर तर तुम्ही पाहू शकता का जे सगळे जनावर आहेत ते देशी जनावर आहेत. इथून बखतगडला जायचं आहे आपल्याला उजव्या बाजूला. आज सकाळसाठी आपल्याला नाश्ता दिलाय बाबाजी. सगळे परिक्रमा असे इकडे नाश्ता करीत आहेत. बखतगड या गावाकडे निघालोय, पाच किलोमीटर येतो. नर्मदे हर. छोटे हो, नर्मदे हर. अभी कौन सा गांव आएगा?
बखतगढ़.
बखतगढ़. और उसके बाद ये चेंज हो जाएगा,
बॉर्डर.
बॉर्डर चेंज हो जाएगा ना? कितनी दूर होगा बखतगढ़?
दो किलोमीटर.
दो किलोमीटर. ए, सबको लेना है, सबको फोड़ के सबको एक एक देना है.
मिरची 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 बुड़की हाँ,
बुड़की लगाने बोलते. हाँ, बुड़की लगाने इधर इधर तक डालने का मट्टी ऐसा, और ये ऐसे कट कर देने का, ये ऐसी पत्ती निकलेगी.
कट करने का निकले पुन्हा.
हाँ,
हो,
ये बाबा जी बहुत बढ़िया खेती करते हैं,
अभी
हाँ,
इसलिए बोला ये ना
इसलिए बता रहे.
बोलो क्वालिटी बात
क्वालिटी बाज मिर्ची है. अभी ये फेंक दे रहे तुम, फेंकने का नहीं, एक महीने के अंदर इसको ये आएंगे वापस. हाँ, हम मैं को चलो, हम झूठ नहीं बोलने वाले.
नहीं, एक ट्राई करके देखो.
इधर से काटो लगा दो, दो का दो बूंद का हो ना, ट्राई करो तुम.
बोला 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 बोला.
अभी ये गांव कौन सा है?
ये वगुदन वगुदन हम्म
क्या? वगुदन. और आगे यहाँ से मतलब बखतगढ़.
बखतगढ़.
और उस ओके, मतलब गुजरात कब खत्म होगा?
हम्म फिर उमरी सिनकी आएगा यहाँ तक, ये इमली है ना वहाँ तक,
हाँ, और अभी कौन सा जिला लगेगा आगे?
आगे से अलीराजपुर, हम्म फिर सोंडवा, सीधा जाना तो उमरी सिनकी होते जाना.
अलीराजपुर. और वो सोंडवा. मतलब अभी राज्य चेंज हो जाएगा, गुजरात से एम पी हो जाएगा.
हम्म, राज्य में हाँ, जाएगा।
बाबा एक राज्य संपला आता. नर्मदे हर. चला, मध्ये प्रदेश राज्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपणच आपलं स्वागत करून म्हणूया एकदा नर्मदे हर. तर आत्ता आपण आहोत गुजरात आणि एम पीच्या बॉर्डरवर, म्हणजे गाडीचा नंबरवरून कळून तुम्हाला एम पीची आणि तुझ्या बाकीच्या गाड्या दिसतात त्या गुजरात पासिंगच्या आता. तर काही दिवसापूर्वी आपण कंजी, तालुका डेडियापाडा, जिल्हा नर्मदा, राज्य गुजरात इथून प्रवासाला सुरुवात झाली ती गुजरात राज्याच्या.
कंजी ते विमलेश्वर पायी प्रवास, विमलेश्वर ते मिठी तलैया रेवा सागरातून म्हणजे सागरी प्रवास, आणि त्यानंतर मिठी तलैया म्हणजेच ह्या गावाला दहेज असं नाव आहे गुजरातमध्ये. दहेज मिठी तलैया येथून आपण आता बखतखेडा या गुजरातमधल्या शेवटच्या गावात, बखतखेडा तालुका कवाद जिल्हा छोटा उदयपूर इथपर्यंतचा प्रवास केला आहे. आणि आता आपण जे उभा आहोत ते मध्य प्रदेशातील एक कडेचं गाव आहे, नाव माहीत नाही मला या गावाचं. आणि ओंकारेश्वर ते वमलेश्वर असा सहाशे तेहतीस आणि पुन्हा एकदा मिठी तलैया ते वखतगड असा दोनशे सत्तर ते ऐंशी अंदाजे आपण बत्तीस दिवसात नऊशे किलोमीटरच्या आसपासचा प्रवास पार केला आहे. नर्मदे हर. या ठिकाणी मंदिरात थांबले तर सगळेच जण, तर आपणही मंदिरात जाऊ. नर्मदे हर. दुपारचा एक वाजलाय. ह्या मंदिरात आराम केलाय आणि इकडं भोजन प्रसादाची व्यवस्था आहे.
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम सीता.
आता मंदिरात आराम करून परत पुढा प्रवास सुरू झालाय. इकडं गौऱ्या थापलेल्या दिसतात रस्त्याने चालता चालता. मा नर्मदा परिक्रमा मार्ग या ठिकाणी आणि मध्य प्रदेश सडक विकास निगम लिमिटेड सोंडवाला निघतोय आपण आता. बडवानी शंभर किलोमीटर आहे आणि इंदोर फक्त दोनशे चौसष्ट किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर. उमरी इथून चार किलोमीटरवरती पुढं आश्रम आहे. तर आता तीन वाजले तर बाकीचे परिक्रमा आरामासाठी थांबलेत. परिक्रमा ही एकट्यानं करायची गोष्ट आहे, ग्रुपनं करायची गोष्ट नाही. परंतु तरी पण ग्रुपची गरज पडते. एकटा माणसाला जर काही प्रॉब्लेम झाला तर कसं होणार, त्याला कोणतरी मदतीची आवश्यकता पडते. कारण आपण घरापासून आणि सगळीकडूनच लांब आहे. मग आपलं रक्षण करतेच आहे, पण काही गोष्टीसाठी आपल्याला माणसांची गरज पडते. तर सोबत प्रवास नाही करत आहे आपण, एकत्र प्रवास करतोय. म्हणजे दुपारचं भोजनाची म्हणा, रात्री राहण्यासाठी आपण सगळेजण एकत्र असतोय, असा हा विषय. चार वाजलेत, थोडा आता आराम करू, थोडा प्रवास परत चालू करू. एखादं छान गार हवेचं झाड बघू.
अशा भागात पेट्रोल पंपच कमी बघायला भेटत, त्याच्यामुळं पेट्रोलची विक्री चालते अशी. पावणे सहा वाजलेत. आज सकाळी गुजरात राज्यातील चापरिया येथील आश्रमातून आपण निघलो होतो. दुपारी मध्ये प्रदेश आणि गुजरातची बॉर्डर क्रॉस करून आत्ता आपण मध्ये प्रदेशातील कोसरिया ह्या गावात पोहोचलोय आणि हा जो आश्रम आहे इथं आज आपण मुक्कामाला असणार आहेत. तर नर्मदे हर, नर्मदे हर. सीताराम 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 सीताराम.